नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवाक्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि हिंगोली नगर परिषदेसाठी आता अ, तिरंगी लढत होण्याच्या मार्गावर आहे. अ, शिवसेने शिवसेना शिंदे गटाकडून संतोष बांगर यांच्या भावजाई निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या, तर महाविकास आघाडीकडून अ, विनायक भिसे यांच्या भगिनी अर्चना श्रीराम भिसे हे या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस देखील या ठिकाणी स्वतंत्र लढते आणि भाजपाने देखील या ठिकाणी उमेदवार दिले. आपल्यासोबत अ, महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक भिसे आहेत. दादा, काल परवा जी रॅली काढली, रॅलीचं रूपांतर हे भव्य मोठ्या सभेमध्ये झालं होतं, कशा पद्धतीने लोकांचा प्रतिसाद आहे?
खरं पाहिलं तर आम्ही काही ती रॅली स्वतःहून आम्ही काही अशा शक्ती प्रदर्शन वगैरे केलेलं नाही, कारण हिंगोली शहरामध्ये जे काही अवैध धंदे बोकाळलेले आहेत आणि हिंगोली शहरामध्ये जी काही दादागिरी आहे, तर हिंगोलीचा बीड होऊ नये त्यामुळे हे लोक स्वयंस्फूर्तीने आणि स्वतः या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे. त्यांना आम्ही काय असं बोलून आणलं नाही की तुम्ही या का हे करा, फक्त आम्ही त्यांना निमंत्रण दिलं की हिंगोली शहराचे आपल्याला अवैध धंदे यांना आपल्याला आळा घालायचा आणि हिंगोलीचे ज्या माता भगिनी, ज्या आपल्या लाडक्या बहिणी आहेत, यांचे संसार देशोधडीला लागता कामा नये एवढा आम्ही निरोप दिला आणि हजारोच्या संख्येने माता भगिनी आणि आमचे बंधू हे एकत्र आलेत.
बरं, अ, मग विरोधकांकडून पैशाचा या ठिकाणी पाऊस देखील भदाभदा पाऊस चालू आहे असं ब- चर्चा उठली आहे.
नाही, यांच्याकडं आता दुसरं काही उरलंच नाही, कारण की उद्धव साहेबासोबत ज्यावेळेस यांनी गद्दारी केली, उद्धव साहेबाच्या पाठीत खंजीर खुपसला आणि गद्दारी केल्याच्या नंतर यांना जे शंभर खोके, पन्नास खोके जे काही खोके मिळाले ते खोक्यातले पैसे इथं काढ काढतात. पण मी आपल्या माध्यमातून आमच्या माता भगिनींना विनंती करतो आणि त्यांना आव्हानसुद्धा करतो की ह्या नोटा जरा तपासून घ्या, कारण हिंगोली जिल्ह्यामध्ये या डुप्लिकेट नोटांचा खूप सुळसुळाट झालेला आहे आणि यांनी आता नु डुप्लिकेट नोटासुद्धा वाटायला सुरुवात केलेली आहे. तर आपण माता भगिनी हो, जरा नोटा चाळून बघा, एखाद्या वेळेस तुमच्यावरसुद्धा डुप्लिकेट नोटा बाळगण्याचा गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि ह्या लोकांनी आता इतक्या खालच्या स्तरावर गेले, म्हणजे डुप्लिकेट नोटा चलवणं, नकली नोटा चलवणं हे देशद्रोह आहे आणि या देशद्रोहासारखे गुन्हेसुद्धा करायला हे मागं पुढं पाहत नाहीत.
अ, बरं, अ, जे सत्ताधारी आमदार आहेत अ, कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर, हे म्हणतायत की नागेश पाटील आष्टीकर जे तुमचे खासदार आहेत ते मनाने आमच्याकडे आहेत, शरीरानं महाविकास आघाडीकडे आहेत, म्हणजे त्यांच्याकडे आहेत आणि काही दिवसातच अ, नागेश पाटील आष्टीकर जे आहेत ते संतोष बांगर की जय म्हणतील.
नाही, हे कसं माहिती आहे का की हे जे कळमनुरीचे आमदार संतोष बांगर आहेत तर हे वाचाळवीर आहेत, यांना काहीतरी स्टंट करायचा, काहीतरी बोलायचं, वेगळं बोलून पब्लिसिटी मिळवायची, ही त्यांची र रील लाईफ आणि रिअल लाईफ वेगळी आहे. त्या रिअल लाईफमध्ये कुठंतरी काहीतरी रील काढायची, कोणाला तरी दोन चार पाच हजाराची मदत करायची आणि ते व्हॉट्सअप फेसबुकला टाकायचं. अरे आम्ही पण लोकांना मदत करतो, आम्ही पण लोकांना समाजाचं काम करतो, पण आम्ही असं कधी हे रील टाकून म्हणजे हे रील टाकायची त्या ज्या कोणी माता भगिनीला, जे कोणी आमचा बंधू असेल ह्यांना हे आर्थिक मदत करतात तर ही त्याची लाचारी समोर आणतात.
कारण की त्या जे ज्यांनी पैसे घेतले त्याला किती अपमान वाटत असेल हो. मदत घेतली दोन चार पाच हजाराची मदत करायची आणि त्या माणसाचा अपमान करायचा, ही कुठली पद्धत झाली? हे एकदम चुकीचं आहे. आणि हे जे म्हणतात की खासदार साहेब, जे खासदार साहेब आहेत की हे आमचे मनानं तिकडं हे काहीच नाही, उगाच स्टंटबाजी आहे, म्हणजे काहीतरी स्टंट करायचा, प्रसिद्धी मिळवायची आणि जनतेमध्ये काहीतरी संभ्रम निर्माण करायचा. खासदार आष्टीकर साहेब आमचेच आहेत आणि श उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे ते कट्टर समर्थक आहेत, ते शिवसेनेचे खासदार आहेत, आमचेच आहेत आणि आमचेच राहणार आहेत. हे कुठले याच्यामध्ये तथ्य नाही, हे फक्त स्टंटबाजी करण्यासाठी त्यांनी केलेलं वक्तव्य आहे. आणि आष्टीकर साहेबांचा व्हिडिओज देखील आला आहे फेसबुकला, व्हॉट्सअपला, सगळीकडे सोशल माध्यम सोशल मीडियावर आहे, सोशल मीडियामध्ये ते व्हिडिओ फिरत आहे की हे कुठलंही नाही, हे सगळं थोटारडं आहे आणि हे सगळं खोटं आहे.
काही दिवसापूर्वीचा तुमचा एक आरोप होता की औंढा नागनाथ मंदिरामध्ये बीडच्या व्ही आय पी लोकांना दर्शन मिळतं, गुंडा लोक.
नाही, ते ह्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का की ह्या लोकांनी खरं पाहिलं तर ह्यांना हे म्हणतात ना आम्ही हिंदू रक्षक, हिंदू धर्म रक्षक म्हणून, हे कुठले रक्षक भिक्षक नाही, भक्षक आहेत. हे मागं काही या काही दिवसापूर्वी गाड्या पकडल्या होत्या गोमांसाच्या, तर ह्याच्यामध्ये यांनी पैसे घेतले हो, पैसे घेतले या लोकांनी, यांच्या याच्या कार्यकर्त्यांनी पैसे घेतले. तसे आमच्याकडे व्हिडिओ आहेत, त्या जर काढले ना त्याची वाट लागून जाईल. पण ते त्यांनी आता काय केलं माहिती का, हिंदू धर्माचे रक्षक म्हणाले, परंतु ते औंढा नागनाथ हे देवस्थान हिंदूंचं श्रद्धेचं स्थान आहे आणि आठवं ज्योतिर्लिंग आहे, म्हणजे जगप्रसिद्ध आहे. आणि त्या ठिकाणी ह्या त्या ठिकाणचे हे आमदार आहेत. खरं पाहिलं तर हिंगोली नगरपालिकेला यांनी मतदान मागण्याचा कुठलाच अधिकार नाही, कारण की यांच्या मतदारसंघामध्ये कळमनुरी विधानसभेमध्ये एक नगरपालिका आणि एक नगरपंचायत आहे. तर त्या नगरपंचायत म्हणजे औंढ्याची नगरपंचायत आहे, औंढ्याच्या नगरपंचायतीत तुम्ही जाऊन बघा, तिथं पाण्याची सोय नाही, तिथं कुठं म लाईटाची सुविधा नाही, रोड नाही, तिथं सगळं धुळीचं साम्राज्य, घाणीचं साम्राज्य. आणि यांचे जे कार्यकर्ते आहेत ते तिथं जे भक्तनिवास आहे त्या भक्तनिवासामध्ये काय काय धंदे करतात तुम्ही एकदा जाऊन बघा, तिथं काय काय धंदे होतात आणि काय काय धंदे करतात. एकदम त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे त्या देवस्थानालासुद्धा यांनी व्यवस्थित ठेवलं नाही, सगळा धिंगाणा करून टाकला. तर माझी कळमनुरीच्या आणि औंढ्याच्या जनतेला विनंती आहे की ते औंढा ज्या ज्या प्रकारे तुम्ही हिंगोलीची निवडणूक तुमच्या हातात घेतली, नगरपालिकेची निवडणूक तुम्ही जनतेनं हातात घेतली, तसं एकदा त्या औंढ्याचा प्रश्न तुम्ही तुमच्या हातात घ्या, कारण की ते देवाचं आणि सगळ्या श्रद्धेचंच ठिकाण आहे. त्या ठिकाणी तरी तुम्ही असे बेईमानीचे धंदे करू नका. या ध त्या मागच्या काही काळामध्ये त्या मंदिराची वीस कोटीची ठेवी तुमच्या आमच्या म श्रद्धेतून तुम्ही आम्ही दान केलेले ते वीस कोटी रुपये एफ डी होती, ती एफ डी मोडून विकासाच्या नावाखाली ती एफ डी एफ डी मोडली, तर त्या औंढ्याला त्या वीस कोटीतून काय विकास केला याचा हिसाब द्या ना, त्याचा लोका लेखाजोखा द्या. आणि तुम्ही त्या औंढा तुमच्या मतदारसंघामध्ये जी असलेली नगरपंचायत आहे, नगरपालिकेला तुम्ही न्याय देऊ शकत नाही, तर तुम्ही हिंगोलीच्या नगरपालिकेमध्ये तुम्ही काय तोंड कोणत्या तोंडाने मतदान मागता?
अशी देखील चर्चा चालू आहे की आता थंडीचे दिवस आहेत आणि रात्री पैसे वाटणं चालू आहे आणि संध्याकाळी पांघरण घेऊन झोपायचे.
नाही, आता कसं झालं माहिती आहे का, आम्ही प्रशासनाला नेहमी फोन करतो, एस पी साहेबाला फोन करत आहे, या पथकाला फोन करतो आहे. त्या पथकामध्ये ते पथक जे नेमलेले त्यांनी चार पथक नेमले, त्या चार पथकामध्ये जे कॉन्स्टेबल दिलेले आहेत ते निव्वळ बेवडे आहेत, निव्वळ बोवडे बेवडे आहेत. त्यांना जर आपण फोन केला संध्याकाळी सहाच्या नंतर जर फोन केला तर ते फोनसुद्धा उचलत नाही आणि उचलला तर ते चालण्याच्या सुद्धा स्थितीत राहत नाही. अशी लोकांची त्या पथकामध्ये यांनी नेमणूक केलेली आहे. बाबा चांगली माणसं नेमा, निर्व्यसनी माणसं नेमा. आणि आम्ही फोन करतो की इथं पैसे वाटायले, पोलीस जातात त्या ठिकाणी जाऊन त्यांना हे करतात, हे जाण्याच्या आधीच त्यांना सांगून देतात की आम्ही तिथे आलो, तुम्ही निघून जा. यांनी पैसे पकडल्याची एकतरी कारवाई केली का? माझं तर म्हणणं असं आहे की ते जे कळमनुरीचा आमदार आहे त्याच्या घरावर तुम्ही सी सी टी व्ही कॅमेऱ्याची आणि त्याच्या घराच्या समोर बॅरिकेटिंग लावा, कसे पैसे वाटतात तो. पोलिसानं जर मनावर घेतलं तर एक चीट पाखरूसुद्धा हिंगोलीच्या आजूबाजूला जाऊ शकत नाही किंवा त्या उमेदवाराच्या घराच्या बाहेर निघू शकत नाही. परंतु पोलिसांची किंवा प्रशासनाची तशी मानसिकता असायला पाहिजे. तर पोलीसवाले कुठेतरी दबावामध्ये काम करतात असं मला वाटतंय.
आमदारांनी स्वतःच्या भावजाईला निवडणुकीच्या रिंगणात उतरवले नगराध्यक्षपदाच्या. कळमनुरीमध्ये त्यांचे सहकारी आहेत, पी आहेत आणि सभापतीपद देखील घरातच नगरसेवक पद.
नाही, आता कसं झालं माहिती का, हे आता निवडणुकीमध्ये आता काय झालं आहे की हिंगोलीचं आपण जर म्हणलो, हिंगोलीचं आणि कळमनुरीचं जर म्हणलं तर हे आता पद्धत काय झाली की यांनी ही जी न राजकारण किंवा हे समाजकारण न करता हे एक व्यवसाय केला, म्हणजे पैशातून राजकारण आणि राजकारणातून पुन्हा पैसा, हे असं यांनी केलेलं आहे. त्यामुळे यांना काय पाहिजे, आमदारकी घरातच, नगराध्यक्षपद भावालाच. आता उद्याच्या जिल्हा परिषदला देखील असंच होईल, कुठल्या तरी भाषाला एखाद्या सर्कलमधून उमेदवारी देणार, मग त्याच भाषाला कुठंतरी नग जिल्हा परिषदचं सभापती करणार किंवा सभापती करून पुन्हा उपाध्यक्ष देणार. म्हणजे सगळी घरातच पदं, म्हणजे घर घराणेशाही सुरू करायची. हे त्या शिवसेनेमध्ये काम करणाऱ्या लोकांनी, त्यासोबत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की सगळी पदं आपल्याच घरात भरतात, तर मग तुमच्या हाती काय ठेंगा द्यायलेत काय?
भाजपाचे तीन नगरसेवक फोडलेत बांगर साहेबांनी.
नाही, भारतीय जनता पार्टीचे ते पक्ष तरी एकूणमेकाची दोघं दोघं एकमेकावर कुरघोडी करायलेत. हे महायुती त्यांची झालेली आहे, पण वरती महायुती आहे आणि खाली हे एकमेकावर कुरघोडी करतात. हे दोन्हीही जे पक्षाचे लोक आहेत, भारतीय जनता पार्टी असो वा शिंदे गट असो, हे निवडणूक आली की एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतात. हे मूळ मुद्द्यापासून, मूळ प्रश्नापासून बाजूला बाजूला पडावं म्हणून हे आरोप करत असतात.
अ, शिवसेनेची जागा निघावी म्हणून हिंगोली शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार दिला आणि वसमतमध्ये अ, शिवसेनेचा ए बी फॉर्मच पाठवला नाही बांगर साहेब.
नाही, आता कसं झालं माहिती का, हे सगळं मिली मिलीजुली राजकारण आहे.
तेरी बी चुप मेरी बी चुप. म्हणजे हे काय केलं म्हणते का, वसमतला मी तुमच्या विरोधात तगडा उमेदवार द्यायचा नाही, तुम्ही माझ्या विरोधात हिंगोली तगडा उमेदवार द्यायचा नाही. मग हे हिंगोलीचं जे राजकारण आहे हिंगोली नगरपालिकेमध्ये आत्तापर्यंत असंच होत गेलेलं आहे. म्हणजे कुठली एका पक्षाच्या प्रमुखाने दुसऱ्या पक्षाच्या प्रमुख पक्षाच्या प्रमुखाच्या समोर कच्चा उमेदवार द्यायचा.
काय चित्र असेल आता, काय विकासाचे मुद्दे काय आहेत तुमच्या समोर?
हां, हे महत्त्वाचा तुमचा प्रश्न आहे. तर हिंगोलीमध्ये सगळ्यात मोठा जे प्रश्न आहे ते आहे पाण्याचा. हिंगोली शहरामध्ये हे लोक आमच्याकडून तीनशे पासष्ट दिवसाची नळपट्टी वसूल करतात, तीनशे पासष्ट दिवसाची नळपट्टी वसूल करतात आणि आम्हाला आठ दिवसाला एकदा पाणी देतात. तर ही हिंगोलीकरांची सरळ सरळ फसवणूक आहे, हिंगोलीकरांवर सरळ सरळ अन्याय आहे. तर आम्ही सर्वप्रथम नगर नगराध्यक्षाच्या आम्हाला जर लोकांनी नगराध्यक्ष केलं किंवा नगराध्यक्षाची सेवा करणे, जनतेची सेवा करण्याची जर संधी दिली, संधी मिळाली तर आम्ही काय करू? कारण सगळ्यात मोठा प्रश्न काय आहे की हिंगोली शहराला जो पाणी पुरवठा होतो तो म्हणजे सिद्धेश्वर या धरणावरून. सिद्धेश्वर धरणावरून पाणी हिंगोली शहरामध्ये येते, तर हिंगोली शहरामध्ये ते पाणी साठवण करण्याची क्षमता कमी आहे. कमी कशी आहे तर जलकुंभांची संख्या कमी आहे. सिद्धेश्वरहून पाणी आणायचं, इथल्या जलकुंभामध्ये साठवायचं आणि नंतर रोटेशनप्रमाणे प्रत्येक एरियामध्ये पाणी वाटायचं. तर हे जलकुंभांची संख्या कमी आहे. जर जनतेने आम्हाला सेवा करण्याची संधी दिली तर हिंगोली शहरामध्ये जलकुंभांची संख्या वाढवून पाणी पाळी आम्ही तीन दिवसावर आणणार. तर हिंगोली शहरामध्ये हे पाण्याचा प्रश्न आहे. त्यानंतर हिंगोली शहरामध्ये आमच्या ग्रामीण भागातील माता भगिनी मोठ्या संख्येवर येतात. हे मुख्यालयाचं शहर आहे, हिंगोली शहर हे मुख्यालयाचं, जे हिंगोली जिल्ह्याचं मुख्यालयाचं शहर आहे आणि या ठिकाणी माता भगिनी आमच्या ग्रामीण भागातून येतात आणि आल्याच्यानंतर यांना शहरामध्ये महिला स्वच्छतागृह कुठंच नाही. स्पेशल असं महिलासाठी स्वतंत्र असं महिलांसाठी स्वच्छतागृह कुठंच नाही. तर आम्हाला जर संधी दिली तर आम्ही हिंगोली शहरामध्ये पाच ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह निर्माण करू. त्यानंतर मु मुस्लिम बांधवांची बऱ्याच दिवसापासूनची एक मागणी आहे की हिंगोली शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि हिंगोली शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, तर त्यांचे मुस्लिम समाजासाठी जे असलेलं कब्रस्तान आहे, त्यांचा जो ज्या ठिकाणी दफनविधी केला जातो तर कब्रस्तान आहे याची जागा त्यांना अपुरी पडते. तर जर आम्हाला जनतेने संधी दिली तर आम्ही ज्या मुस्लिम बांधवासाठी नगरपालिकेच्या वतीनं स्वतंत्र जागा घेऊन त्यांना एक वेगळी आणखीन एक वाढीव स्मशानभूमी देऊ आणि जुन्या स्मशानभूमीमध्ये त्यांना आणखीन सुविधा पुरवू. त्या ठिकाणी सुविधा सुविधासुद्धा अपुऱ्या आहेत तर त्यांना सुविधा वाढवून स्वतंत्र क दफनविधी भूमीसाठी जमीन उपलब्ध करून देऊ आणि जुन्या दफनविधी भूमीमध्ये त्यांना सुविधा उपलब्ध करून देऊ. तसंच दुसरी त्यांची बऱ्याच दिवसापासूनची एक मागणी आहे, तर हिंगोली शहरामध्ये असलेला पलटण या भागामध्ये पलटण या भागामध्ये ज जनावरांचा दवाखाना होता, सरकारी दवाखाना, तर तो सरकारी दवाखाना तो सरकारी दवाखाना नवीन इमारतीमध्ये स्थलांतरित झाला. नवीन इमारतीमध्ये
बोला बोला.
नवीन स इमारतीमध्ये स्थलांतरित झाला आणि ती जी जम जमीन आहे किंवा ती जा इमारत आज रिकामी पडलेली आहे. तर रिकामी पडली, मुस्लिम बांधवांची बऱ्याच दिवसाची मागणी आहे. तर त्या ठिकाणी आम्ही स मुस्लिम बांधवांसाठी समाज मंदिर निर्माण करू आणि समाज त्यांचं समाज भवन, समाज मंदिर निर्माण करू आणि त्याच बाजूला उर्दूघरसुद्धा निर्माण करू. आणि आपल्या माध्यमातून त्यांना मी असं अभिवचन देतो की एकदा आम्हाला संधी द्या, आम्ही तुमच्या सर्व मागण्या पूर्ण करू.
अ, काय चित्र असेल तीन डिसेंबर रोजी? काय चित्र असेल तीन डिसेंबर रोजी?
तीन डिसेंबर रोजी शंभर टक्के महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे आणि आमची लढाई ही थेट भारतीय जनता पार्टीशी आहे. आमची लढाई शिंदे गटाशी नाही, आमची थेट लढाई भारतीय जनता पार्टी पार्टीशी आहे.
नक्कीच. तर हे होते हिंगोली नगर परिषदेचे ज्या उमेदवार आहेत अ, अर्चना श्रीराम भिसे त्यांचे बंधू आणि अ, राष्ट्र ठाकरे गटाचे जे नेते आहेत विनायक भिसे यांनी सांगितलेले आहे की येणाऱ्या काळामध्ये तीन डिसेंबर रोजी महाविकास आघाडीचा झेंडा हा व- हिंगोली नगर परिषदेवर फडकेल. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Hingoli.